नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आदिवासी विभाग भरती जी आहे त्याच्या संदर्भात बऱ्याच दिवसांपासून विद्यार्थी या ठिकाणी अपडेटची वाट पाहत होते आणि ती म्हणजे विशेषतः परीक्षेसंदर्भात, कारण की परीक्षा कधी होणार आहे याची कल्पना आपल्याला नव्हती. पण आता या ठिकाणी ऑफिशियल प्रसिद्धीपत्रक म्हणजे ऑफिशियल नोटीस विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये तुमच्या परीक्षेची तारीखसुद्धा आहे, पोस्टसुद्धा आहेत आणि हॉल तिकीटबाबतसुद्धा अपडेट आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा आगामी काळात येणारी अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही सर्वात वरती पाहू शकता 17 फेब्रुवारी 2025 म्हणजे आजच ही नोटीस आलेली आहे आणि adivasi vikas vibhag bharti 2024 जी काही 5 ऑक्टोबर 2024 रोजी एकूण 17 पदनामे होते आणि 611 पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यापैकी खालील 4 पदनामांची लेखी परीक्षा वार सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी, म्हणजे पहा मित्रांनो किती लवकर या ठिकाणी IBPS कंपनीने परीक्षेचं आयोजन केलेलं आहे. यापूर्वी देखील IBPSच्या ज्या काही एक्झाम झालेल्या आहेत त्यामध्ये त्यांनी डायरेक्ट टाइम टेबल आणि हॉल तिकीट प्रसिद्ध केलं होतं. इथे सुद्धा त्यांनी टाइम टेबल प्रसिद्ध केलेलं आहे आणि तुमच्या हॉल तिकीटच्या बाबत सुद्धा अपडेट सांगितलेली आहे. तर आगामी काळात येणाऱ्या 24 फेब्रुवारीला तुमची परीक्षा होणार आहे. पण सर्व पदांची परीक्षा होणार आहे का, तर नाही, 4 पदांची परीक्षा या ठिकाणी होणार आहे. त्यामध्ये पहा, पहिलं पद आहे ते म्हणजे ग्रंथपाल, दुसरं आहे सहाय्यक ग्रंथपाल, तिसरं प्रयोगशाळा सहाय्यक आणि चौथं जे आहे कॅमेरामॅन कम प्रोजेक्टर ऑपरेटर. अशा एकूण 4 पदांची परीक्षा होणार आहे. म्हणजे 4 ज्या पोस्ट आहेत त्यांची परीक्षा होणार आहे आणि बाजूला दिलेल्या आहे त्यांच्या जागा, एकूण 80 जागा होत्या एवढ्या पदांच्या, त्यांची परीक्षा होत आहे. खाली पहा आता सूचना दिलेल्या आहेत. उमेदवारांना त्यांची प्रवेशपत्रे, परीक्षेचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबत सर्व माहिती अधिकृत संकेतस्थळावर मिळणार आहे. म्हणजे ही जी वेबसाईट आहे यावर तुम्हाला हॉल तिकीटची लिंक असो सर्व माहिती इथे मिळून जाणार आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यावर जॉईन होऊन तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता. तिथे देखील तुम्हाला हॉल तिकीटची लिंक किंवा आगामी काळात येणारे अपडेट मिळतील. इथे पहा त्यांनी काय सांगितलेलं आहे की सदर लिंकवर उमेदवारांनी त्यांचे प्रवेशपत्र व परीक्षेच्या मार्गदर्शक सूचना डाउनलोड कराव्या आणि ज्या उमेदवारांनी वरील पदांपैकी अनेक पदांसाठी अर्ज केलेले असतील त्यांची परीक्षा एकदाच होईल आणि त्यांना अर्ज केलेल्या सर्व पदांसाठी विचारात घेतले जाणार आहे. म्हणजे हा यामध्ये महत्त्वाचा पॉईंट आहे की ज्या उमेदवारांनी वरीलपैकी अनेक पदांसाठी अर्ज केलेले असतील तर त्यांची परीक्षा ही एकदाच होणार आहे आणि त्यांना अर्ज केलेल्या सर्व पदांसाठी विचारात घेतले जाईल. म्हणजे परीक्षा ही तुमची एकदाच होईल, मात्र तुम्ही ज्या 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 पदासाठी अर्ज केलेला आहे त्या त्या पदांसाठी तुम्हाला विचारात घेतले जाणार आहे. हा जो आहे हा बेनिफिटच आहे विद्यार्थ्यांना ज्यांनी 2पेक्षा जास्त फॉर्म भरले, म्हणजे 1 भरला, 2 भरले, 3 भरले त्यांच्यासाठी. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण या 4 पदांची परीक्षा घोषित झालेली आहे आदिवासी विभाग भरतीची आणि लवकरच जे राहिलेले पद आहेत त्यांची देखील परीक्षा मार्चमध्ये होण्याची शक्यता आहे. आपण यापूर्वी सांगितलं होतं की मार्चमध्ये एक्सपेक्ट आहे डेट, पण IBPSने फेब्रुवारीमध्येच नियोजन केलेलं आहे आणि फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे 24 तारखेपासून या परीक्षेला सुरुवात होत आहे आणि लवकरच इतर पदांचं सुद्धा वेळापत्रक आपल्याला दिसू शकते.
तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आगामी काळातील अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. पुन्हा भेटूया असेच एका अपडेटसोबत. नमस्कार.